शिवसेना या चार अक्षरं कुणाचे आहेत, आपण कुणाबरोबर राहायला पाहिजे, याचा न्याय कोर्टाने जरी दिला नसला तरी जनतेने दिलेला आहे. आणि म्हणून मी आपले सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि हे नेतृत्व पुढे आपली शिवसेना पुढे घेऊन जाईल अशी भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे ब्रीद आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुखांनी या पक्षाला आपल्या सर्वांना दिलंय, त्याच नात्याने आम्ही सर्वजण काम करतोय. काल परवा झालेल्या घटना या राजकारणाच्या घटना आहेत, परंतु आदरणीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला आदेश की समाजकारण केलं पाहिजे, निवडणुकीच्या दिवसात फक्त 20% राजकारण केलं पाहिजे, या नात्याने आम्ही सर्वजण मिळून एक विचार घेऊन पुढे चाललोय आणि त्या विचाराची साथ आपण विधानसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी आपल्याला द्यावी. शिवसेना आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्याबरोबर आहेत, शिवसैनिक सर्व उद्धव साहेबांबरोबर आहेत, हे सिद्ध करण्याची वेळ पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस येईल, तेव्हा आपण सर्वजण पुन्हा लोकसभेच्या पेक्षाही जास्त जोमाने काम करू आणि सर्वच जागा आपल्या निवडून येतील ही भावना व्यक्त करतो.